आमचे राजेश बुवा जे म्हणत होते ना, लांडोरे लांडोरे, माझ्या आडनावावर एवढा एवढा अत्याचार झालाय, सचिन बुवानी पण केला, हे पण आता हळूहळू करायला लागले. पण आडनाव आता निकम, आता या कार्यक्रमाचे जे आधारस्तंभ आहेत, जे निकम माऊले, आता त्यांचं पण आडनाव निकम. मी त्या आडनावावर काय बोलू शकत नाही, त्याच्यामुळे यांना थोडीशी कळ काढतो. राजेश बुवा, आज से तुम हमारे राजू राजू, आज काय काय बाजू, आता बघायचं बघता. आणि बोलताना काय बोललो, म्हणा जरा काय बोलला की लांबोरे माणसा ताट होतो. यांची भाषा, यांची भाषा, लांबोरे माणसा ताट होतो. अरे तुरेवाला आहे, तुरेवाला आहे, ताटच होणार. हा? इथं इथे आया बहिणी, आया बहिणींची मी, माझं कसं असतं बघा मंडळी, तुरेवाला हा शक्तीवाला जो बाजू सोडून जाईल त्याच्या मागून तुरेवाला जाणार. पोरानं होय की नाही? वायसा बोला तरी मला समजेल ना मी चुकीचं बोलतो का काय का. मग आधी मला जी भाग ठेवून जाईल तो तुरेवाला ठेवणार. आज कशी व्यवस्थित बारी केली, आज बघा मी किती छान बारी करतो. तुम्ही असं जर आगाड बारी केलात, काही पण शब्द वापरलात, कलम नंबर एकवीस आणि कलम नंबर एकोणीस, आमच्या बापाने बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्वातंत्र्याचा अधिकार दिलाय, बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. तो मैं बोलेगा जी बाबा, मैं मैं कसम से बोलेगा, आईचन बोलेगा तो. आणि बोलने के लिए एक बारी लिए इधर अपन ने. हा, मग काय बोल, अजून काय बोलला, बारी खदलवतो आणि खोदलवतो, कुठला शब्द खोदलवतो, कुठला शब्द. आणि मंडळी यांना म्हणतात की माझे आमच्या घराण्यातील एक शाहीर त्यांना म्हणाले गण लावला, गण कुठे लावतात काय हो, असं त्यांच्या त्यांची बोलण्याची पद्धत, गण कुठे लावतात काय हो. मग तुमचे ते जे घराण्यातले शाहीर आहेत तेच म्हणाले की आमच्या घराण्यातला शाहीर त्याला गण लावला म्हणून मी त्याचा भाग देतोय. आणि म्हणून म्हटलं राजेश बुवाना लावला गण, राजेश बुवाना लावला, तुम्हाला काय वाटतं? इथं काही नाही बर ग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर, गसंचल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला, गसंचल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांगचल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांगचल काय काय आणू गाये गणपतीला तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
आणि दुसरं जे गाण्याची फरमाईश आहे, हे एकमेव शाहीर आहेत ज्यांनी या गाण्याची खिल्ली उडवली नाही, म्हणून त्यांना तुम्हाला एक विशेष आभार शाहीर, त्याने या गाण्याची खिल्ली उडवली नाही. आणि दुसरं ज्या गाण्याची फरमाईश आहे ती घ्या, ती पण नशिबाने यांच्या समोर. हा माणूस, हे शाहीर तसे माझ्यासाठी लकीली मी त्यांना पुण्याच्या बारीत सांगितलेलं आहे आणि आज ते पण म्हणतायत यांच्यासाठी मी लकी नसेल, नशिबान नसेल, मला ते सारखं वेस्ट इंडिज वाला म्हणतात, मी काळा आहे, पण लक्षात ठेवायचं काळा परमेश्वर आहे, विठोबा आहे, श्रीकृष्ण आहे. आणि तुम्ही जेव्हा जन्मलो तेव्हा आईशीने पण हा काळा टीका लावला, तुम्हाला नजर लागू नये म्हणून. म्हणून असा सोन्याचा मुकडा, चंद्राचा मुकडा, बाय माझी ग कशी जलामली बघ. सूर्यास म्हणते उगू नको, चंद्रास म्हणते मावळू नको. हातात बांगड्या घालून आणले बघा, बांगड्या दुसऱ्या बारी काळ्या काळ्या बांगड्या. हा काळा असा असा असतो, काळ्याशिवाय हे जग नाही. म्हणून सांगतो का, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैला दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणिला तुला नवाणी. गणा माझ्या बालपणी.
होत्या वाटाड वळणी
त्या वाटेनी माझ्या वडिलांनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी आणिला तुला अडवाणी.
माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, बालपणी होता भाटाळ वळणी.
आता शिवाचा गड मी सादर करतोय. आधी महिने मळाचा गड बनवला. योगेश कातकर माऊली या ठिकाणी आहेत, गाडा अभ्यास आहे त्यांचा. तर पार्वतीने सगळं वाजलं काय बरोबर, पुढचं जास्त नाही बोलत नाही.